नमस्कार, मी गणेश राव. आपण आलेले आहो तुमसरकडून बालाघाटकडे जाणाऱ्या आंतरराज्यीय जो मार्ग आहे त्यावर आलेले आहो. तुम्ही पाहू शकता, इथं पूर्णपणे खड्डेयुक्त रस्ते आहेत. इथं रस्ता कमी आणि खड्डे जास्त. बघा, ही गाडी बघा, हा किती हळू चालवून राहिला. इथं आल्यानंतर त्याला खड्डे वाचवण्याकरता गाडीला किती हलवावा लागतो हे तुम्ही पाहू शकता. इथं फक्त खड्डेच आहेत, रस्ते कमी आहेत आणि पावसाळा आहे. तुम्ही बघा, हा खड्डा आहे, याच्यामध्ये किती पाणी भरलेलं आहे. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये रात्री असंही पाऊस पडत असतो आणि त्यामुळे खड्डे दिसत नाही आणि यामुळेच अपघात होत असतात. अधिकाऱ्यांच्या याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. अधिकारी याकडे कुठलेही लक्ष देण्यास तयार नाही. लोकांना अव्यवस्था झालेली आहे, चालायला कठीण झालेले आहे. इथून शाळेचे मुले जातात, पण त्यांनाही कठीण. बघा, ही गाडी येऊन राहिली. ही गाडी बघा, किती तर खड्डे वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, हे बघा, त्यांनी स्लो केलं. हे बघा, खड्डे वाचवण्याकरता किती प्रयत्न करत आहे. अशा प्रकारे या पूर्णपणे रस्त्याची दुर्व्यवस्था झालेली आहे. मातानगरपासून जी तुमसरच्या बाहेर जो रस्ता आहे, ही ST बघा, ही ST पण आलेली आहे. बघा कशा प्रकारे हा सर्व प्रकार कुठून जो तुमसरच्या बाहेरून सुरू होतो तर डोंगरलाच्या त्या पलीकडेपर्यंत हा एवढा रस्ता तुटलेला आहे. गाडी चालवणे कठीण आहे. गाडी चालवताना त्याला इकडून या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात न्यावा लागतो. अशा अवस्थेत सुद्धा जर हा रस्ता दुरुस्त झाला नाही तर शासनाला काय म्हणावं, कुठल्या निंद्रावस्थेमध्ये आहेत हे म्हणणं खूप वाव होईल. याच प्रकारच्या सामाजिक प्रश्नाचे वाचा फोडण्यासाठी BBG news समोर आहे आणि अशा बातम्या पाहण्यासाठी BBG न्यूजला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा.